वडापूर ग्रामपंचायत व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने 65वा महाराष्ट्र दिन साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथे वडापूर ग्रामपंचायत व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडापूर यांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयासमोरील प्रांगणात 65वा महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी वडापूर गावच्या उपसरपंच सविता विजय उर्फ तानाजी वाकचौरे यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत सदस्य बायडा सिद्धार्थ कांबळे यांच्या हस्ते झेंड्याचे पूजन करून उपसरपंच सविता वाकचौरे यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आला. तदनंतर वसुंधरेच्या संगोपनाची शपथ घेण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य प्रदीप पुजारी, आनंद पाटील, माजी सरपंच लक्ष्मण पुजारी, शिवसेनेचे नेते ज्ञानेश्वर पाटील, अंकुश वाकचौरे, भाऊसाहेब पाटील, गजेंद्र गरड, जिल्हा परिषद शाळा शिक्षक गोंडे, आप्पा पाटील, अनिल असबे, पांडुरंग गुंड, किरण वाकचौरे, ग्रामपंचायत सेवक आप्पा पारसे, भीमराव कोळी व रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे आदींची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.